आमदार श्री हेमंतभाऊ रासने साहेबांची हे आग्रह होती, हे विनंती होती की हे निर्बंध मुक्त गणपती उत्सव असायला पाहिजे. 100% ते निर्बंध मुक्तच राहणार आहे. यामध्ये पोलीस आणि प्रशासनाकडून कोणताही प्रकारचे निर्बंध एकतर्फी लावण्यात येणार नाही, हे मी आपल्याला सर्वप्रथम गवाही देऊ इच्छितो. जे काही आपली परवानगी मागच्या वर्षीची होती ती परवानगी यावर्षी पण कायम राहील. आपल्याला प्रत्येक यावर्षी परत पोलीस स्टेशनला जाऊन परवानगी घेण्याची गरज राहणार नाही. मागच्या वेळीची परवानगी तीच परवानगी धरून बाकी जे जे आपल्याला सोयी सुविधाची गरज आहे ते आम्ही सर्व करू. भयमुक्त, 100% भयमुक्तच गणपती राहतील. उत्सवमध्ये कोणी मध्ये आला आणि कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न निर्माण करण्याचे किंवा गुन्हेगारी किंवा महिलाचे सुरक्षावर विपरीत असे परिणाम होईल किंवा दारू पिऊन काही सामाजिक शांतता सुव्यवस्था बाधित करण्याचे कोणी प्रयत्न करतील, त्याचे सर्वांचे अशा गुन्हेगार कृत्यावर आपले सोबत मिळून आपले सहकार्य घेऊन अशा प्रकारचे लोकांना आज जोरात पोलीस विभागाकडून कारवाई होईल, ही आम्ही आपल्याला आश्वासन.